अपक्ष उमेदवार संदेश चव्हाण यांनी उमरखेड येथे सामाजिक कार्यकर्त्यांसोबत मतदारसंघातील प्रलंबित प्रश्नांवर संवाद साधलाय. हिंगोली लोकसभा मतदारसंघातील उमरखेड येथे गोरसेनाचे राष्ट्रीय अध्यक्ष संदेश चव्हाण यांनी गोरसेनेचे कार्यकर्ते व सामाजिक कार्यकर्त्यांसोबत हिंगोली लोकसभा मतदारसंघातील प्रलंबित प्रश्नांवर संवाद साधला. तसेच या मतदारसंघातील आज रोजी थांबलेले विकास कामाचे प्रश्न सोडवण्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली. विशेष म्हणजे संदेश चव्हाण बंजारा समाजासह अनेक उपेक्षित वर्गांमध्ये सामाजिक कार्यामुळे नेहमीच चर्चेत असल्याचं दिसून येत आहे. म्हणूनच गोरसेनेच्या कार्यकर्त्यांच्या इच्छेनुसार व उपेक्षित समाजाच्या अपेक्षेनुसार जहाज ही निवडणूक निशाणी घेऊन हिंगोली लोकसभा मतदारसंघातील रणभूमीत उतरले आहेत.
आज तागायत भारताला स्वातंत्र्य मिळून जवळपास 72 वर्ष होत आहेत. या 72 वर्षाचा आढावा जर आपण पाठीमागे फिरून बघितलाय तर आजपर्यंत जेवढे काही प्रस्थापित पक्ष आहेत, सगळ्याच प्रस्थापित पक्षांना या भारत देशातील जेवढे काही उपेक्षित घटक आहेत त्या उपेक्षित घटकांचं केवळ शोषण केलेलं आहे. यांच्या भरोशावर हे मोठे झाले, पण त्यांच्यासाठी या देशाचे नागरिक या नात्याने देशातील सत्ता आणि संपत्तीमध्ये हा सगळ्या उपेक्षितांचा जो काही वाटा आहे तो वाटा यांना मिळालेला नाही. सगळ्याच प्रस्थापित पक्षांनी केवळ अपेक्षाभंग केलेला आहे. म्हणून मी स्वतः या सगळ्या प्रस्थापित पक्षाच्या विरोधामध्ये एक स्वतंत्र अशी एक गटबांधणी केली आहे आणि त्याला एक उपेक्षित वर्ग लढा असं नाव दिलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने या सगळ्या उपेक्षितांना त्यांचा मान सन्मान हक्क अधिकार मिळावं या उद्देशाने मी अपक्ष म्हणून या सगळ्या पक्षांच्या विरोधामध्ये आज स्वाभिमानाने हा लढा उभा केलेला आहे.
प्रतिनिधी ताहिर मिर्झा, NTV news Marathi, Umarkhed, Yavatmal.